मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती तैसे. अय बेटा, उठ.
हा.
उठ बेटा, 8 वाजले, एवढ्या वेळ झोपत नसतं. उठ, त्यासाठी मस्त चहा करतो मी. उठ उठ. उठ बरं उठ, एवढ्या वेळ नसते झोपत ना.
उठते ना.
उठ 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 उठ.
बाबा, साखर संपली याच्यातली.
अरे बेटा, तो रॅकीतला 3 नंबरचा डब्बा आहे ना, हा त्याच्यातली काढ, त्याच्यात आहे.
बरं बरं.
हा घ्या मॅडम, चहा घ्या.
अरे, तुम्ही कशाला केला?
अरे म्या नाही केला, पोरीच्या हातून करून घेतला. तुझी तब्येत खराब आहे ना, धर. अरे बाई, इथं पाणी सांडलं तर असं पुसून घेतलं पाहिजे, पाय घसरते ना आपलाच. हा पुसून घेत जाय. बाई, तू फक्त पोळ्या टाक, भाजी मी करतो. आईची तब्येत खराब आहे ना, आणि तू काही जास्त टेन्शन घेऊ नको, मी आहे, मदत करतो मी.
काका, झाले काम?
चालू आहे रे बाबू.
तुमचं मस्त आहे काका, दिवसभर घरी रमलेले असता तुम्ही.
आता काय करतो, घरी मन रमते, बाहेरच काय आहे फिरून नाही. हा, ये.
हो, येतो काका.